पुरस्कार रक्तदान महादान क्लारा स्कॉज ऑफ कॉमर्स गेल्या पंचवीस वर्षापासून रक्तदान शिबिर आयोजित करत आहे हे ब्लड बॉटल्स जे आम्ही एकत्र करतो हे आम्ही ब्लड बँकला दिल्यानंतर एकच ठेवतो की कॅन्सर पीडित व थॅलिसेमिया पीडित मुलांना हे रक्त बॉटल त्यांनी फ्री द्यावी हे शिबिर चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी आठ ते रात्री पर्यंत सुरू राहणार आहे हे कार्यक्रम चिल्ड्रन हेल्फेअर सेंटर हायस्कूल रोड वर्सोवा इथे आयोजित केलेला आहे नागरिकांना विनंती आहे की मोठ्या संख्येने येऊन ब्लड डोनेट करून एक जीव वाचवावा या ब्लड डोनेशन कॅम्पला यशस्वी करावा ही विनंती